जसं निर्मला तात्यांनी आज पंकजाताईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुढचं काम करायची तयारी दाखवलेली आहे आणि बाळराजे जसं म्हणाले की मुंबई बळकट झाल्याशिवाय जिल्हा बळकट होत नाही, त्यामुळे त्यांचंच वाक्य पुढे नेते की समृद्धी महामार्ग आपण खूप ऐकतोय, सगळ्यांना आता सोपं झालंय मुंबईपर्यंत जाणं, पण आपल्या जिल्ह्याचा जर खरा समृद्धी महामार्ग कोण असेल तर ते आपल्या नेत्या पंकजाताई आहेत. जोपर्यंत हा मार्ग मोकळा नाही तोपर्यंत आपल्याकडे विकासाचं कुठलंही काम येऊ शकत नाही. हे तुम्ही आणि मी स्वतः सुद्धा आपल्या डोळ्यांनी पाहिले, आपण याचा अनुभव घेतलाय. चौदा ते एकोणीस या काळामध्ये पंकजाताई पालकमंत्री असताना जिल्ह्याची खासदार म्हणून माझा असलेला मान आणि मला येणारी काम करण्यात येणारी मजा, काम करण्यात येणारं यश आणि त्यानंतर एकोणीस ते चोवीस या काळामध्ये करावा लागलेला संघर्ष, अगदी छोट्या छोट्या कामांसाठी कराव्या लागलेल्या विनवण्या या मी पण पाहिलेल्या आहेत आणि तुम्ही पण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आपला आता पुन्हा एकदा हा मार्ग मोकळा झालेला आहे आणि आज जिल्ह्याची लेक म्हणून, परळीची लेक म्हणून पुन्हा जेव्हा पंकजाताई आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आल्या तेव्हा सगळ्यांना आपल्याला खरी दिवाळी ही आता खऱ्या अर्थाने ही गोड दिवाळी आपली झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.